MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पंढरपूर विभाग प्रमुखपदी सतीश सावंत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या पंढरपूर विभाग प्रमुखपदी माजी नगरसेवक सतीश सावंत यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे व प्रमुख रामहरी राऊत यांनी दिले. सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, माळशिरस या चार तालुक्यांची जबाबदारी सावंत यांच्यावर सोपवण्यात आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आदेशाने वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष मंगेश चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब, गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मादाय रुग्णालय दहा टक्के राखीव खाटा उपलब्ध करून देणे, निकषात बसत असलेल्या गरीब रुग्णांवर पूर्णतः मोफत किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्यासंदर्भात मदत करणे, गंभीर महागड्या शस्त्रक्रिया करावयाच्या असलेल्या गोरगरीब गरजू रुग्णांना भरीव प्रमाणात अर्थसहाय्य दे करणे, पंतप्रधान वैद्यकीय सहायता निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, श्री सिद्धिविनायक ट्रस्ट यासारख्या विविध ट्रस्टच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी मदत करावी असे निवडीच्या पत्रात नमूद केले आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून चार तालुक्यातील गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी व आरोग्य संदर्भातील अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे पंढरपूर विभागाचे प्रमुख सतीश सावंत यांनी सांगितले.